येवल्यात नव्वद पैकी चार ग्रामपंचायतच्या आरक्षणात झाला बदल. बाकीचे आरक्षण जैसे थे राहिल्याने इच्छुकांना मिळाला दिलासा. येवला येथील तहसील कार्यालयात आज काढलेल्या फेर आरक्षण सोडतीत फक्त चारच ग्रामपंचायतच्या आरक्षणात बदल झाला आहे. बाकीच्या शहाऐंशी ग्रामपंचायतींचे आरक्षण पूर्वीप्रमाणेच राहिल्याने अनेक इच्छुकांना दिलासा मिळाला आहे. या आरक्षणात बदल होण्याच्या धास्तीने अनेक जणांची चिंता वाढली होती. दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीसाठी अनुसूचित जातींसाठी सहा, अनुसूचित जमातीसाठी बारा, नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी चोवीस तर सर्वसाधारण अठ्ठेचाळीस ग्रामपंचायतचे सरपंचपद निश्चित करण्यात आले आहे. यातून प्रत्येक प्रवर्गासाठी पन्नास टक्के म्हणजेच पंचेचाळीस ग्रामपंचायती महिलांसाठी आरक्षित होणार आहेत. तहसील कार्यालयात झालेल्या आरक्षण सोडतीतील प्रणीत खिल्लारे या आठ वर्ष वयाच्या मुलाच्या हस्ते चिठ्ठ्या काढण्यात येऊन नव्याने आरक्षण निश्चित करण्यात आले. यात सत्यगाव, भाटगाव ग्रामपंचायत पूर्वी सर्वसाधारण होती, जी आज नामाप्रसाठी आरक्षित झाल्या, तर नामाप्रसाठी असलेल्या बोकटे, महालखेडा आता सर्वसाधारण झाल्या आहेत. अनुसूचित जातीसाठी दुगलगाव, पिंपरी, गुजरखेडे, रेंडाळे, आहेरवाडी, तळवाडे या ग्रामपंचायती तर अनुसूचित जमातीसाठी रहाडी, शिरसगाव, लौकी, कोळगाव, डोंगरगाव, अंगुलगाव, मातुलठाण, निमगाव, मढ, नांदूर, कुसूर, उंदीरवाडी, देशमाणे बुद्रुक, वाघाळे या ग्रामपंचायती आरक्षित झाल्या आहेत. नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी बाळापूर, गारखेडे, मानोरी बुद्रुक, लौकी, शिरस, गणेशपूर, एरंडगाव बुद्रुक, पिंपळखुटे बुद्रुक, अनकुटे, चिंचोडी खुर्द, धामणगाव, जळगाव, नेऊर, कोटमगाव खुर्द, नेऊरगाव, पिंपळगाव लेप, सावरगाव, अनकाई, राजापूर, मुरमी, चांदगाव व खैरगव्हाण, विसापूर, भाटगाव, आडगाव, चोथवा, सत्यगाव या ग्रामपंचायती आरक्षित झाल्या आहेत. या व्यतिरिक्त आडगाव, रेपाळ, आडसुरेगाव, आंबेगाव, अंदरसूल, अंगणगाव, बाभुळगाव खुर्द, बल्लेगाव, भारम, भुलेगाव, चिंचोडी बुद्रुक, देवरगाव, देवळाणे, धामोडे, धुळगाव, एरंडगाव खुर्द, गवंडगाव, जवळके, कानडी, कात्राणी, खामगाव, खरवंडी, खिर्डीसाठे, कोटमगाव बुद्रुक, कुसमाडी, ममदापूर, मुखेड, नागडे, नगरसूल, नायगव्हाण, नांदेसर, निळखेडे, पन्हाळसाठे, पांजरवाडी, पारेगाव, पाटोदा, पिंपळगाव जुलाल, पुरणगाव, साताळी, सातारे, सायगाव, सोमठाण, देश, सुरेगाव रस्ता, ठाणगाव, विखरणी, देवठाण, कोळंब बुद्रुक, सत्यगाव बोकटे, महालखेडा, पाटोदा या ग्रामपंचायती सर्वसाधारण प्रवर्गासाठी निश्चित झाल्या आहेत. तहसीलदार महाजन, प्रशिक्षणार्थी उपजिल्हाधिकारी शीतल घोलप, नायब तहसीलदार पंकज नेवसे, पुरवठा विभाग प्रमुख बाळासाहेब हावळे, अव्वल कारकून अमोल ढमके आदींच्या उपस्थितीत आरक्षण सोडत काढण्यात आली. पंचेचाळीस ग्रामपंचायती महिलांसाठी निश्चित होणार आहेत. आज काढलेल्या आरक्षणासाठी महिलांचे आरक्षण गुरुवारी दिनांक एकतीस येथील प्रांताधिकारी बाबासाहेब गाडवे यांच्या दालनात ठरविले जाणार आहे. या सोडतीकडे अनेकांचे लक्ष लागून आहे.